आणि बघता बघता दोन हजार चोवीस हे वर्ष कधी सरलं कळलंच नाही. या वर्षात घडून गेलेल्या सुखद क्षणांचं तर कधी दुःखद आठवणींचं अविस्मरणीय गाठोडं घेऊन आपण येणाऱ्या नव्या वर्षात प्रवेश करणार आहोत. गेले बारा महिने आपण फक्त कॅलेंडरची एक एक पानं उलटत राहिलो, प्रत्येक महिन्यागणिक अगदी न चुकता सवयीनं. आता पुन्हा नव्यानं नव्या वर्षाचं नवं कॅलेंडर आपण भिंतीवर लटकवू. भविष्यातील प्रत्येक नव्या दिवसाचं वेगळेपण काय असेल ही उत्सुकता मनात बाळगून अगदी पहिल्याच दिवसापासून येणाऱ्या वर्षाच्या प्रत्येक तारखेच्या पोटात काय संचित दडलंय याचा अंदाज घेत आपण करणार आहोत नव्या वर्षाचं नवं स्वागत. जुन्या वर्षाचं अस्त आणि नवीन वर्षाचा उदय अशा अनोख्या संगम क्षणांचे साक्षीदार होताना आपण अनुभवणार आहोत सरत्या वर्षाच्या निरोपाच्या आनंदापेक्षा नव्या वर्षाचा उदयसुख आनंद फार महत्त्वाचा असतो. सरत गेलेल्या दिवसांच्या एक एक पावलांमधून उद्याच्या नव्या अनुभूतींची, अनुभवांची आश्वासक शिदोरी काय असेल या उत्सुकतेनं आपण पुढच्या प्रवासाच्या वाटेवर आपलं प्रत्येक पाऊल निर्धोक असेल असा दृढ निश्चय घेऊन आपण चाललो आहोत नव्या प्रवासाच्या दिशेने. गतकाळातील पाहिलेल्या, अनुभवलेल्या, साहिलेल्या सुख दुःखद क्षणांची गोळाबेरीज करत येणाऱ्या भविष्यकालीन संधीची गणितं मांडत आता पुन्हा नव्यानं माणुसकीचं नातं विणावं लागेल. जुन्या जाणीवांचा प्रत्येक चटका हा नव्या अनुभूतीचा वस्तुपाठ ठरावा आणि भविष्याच्या गर्भात दडलेल्या गहिऱ्या क्षणांची अपेक्षा बाळगत प्रत्येक दिवसाला सुख समृद्धीची रुपेरी कडा लाभावी या सदिच्छांसह नव्या वर्षाच्या आगमनासाठी आता सज्ज राहायला हवं. येणारं नववर्ष हर्षाचं, उत्साहाचं, आनंदाचं, प्रगतीचं आणि सर्वांगीण विकासाचं जावो या अपेक्षांसह नवीन वर्षाच्या तुम्हाला मनापासून सदिच्छा.